नमस्कार. ७ सप्टेंबर २०२५ला एक खग्रास चंद्रग्रहण आहे. ही एक मोठी खगोलीय घटना तर आहेच, पण आपल्या स्रोत्यानुसार याला एक मोठं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्वही आहे.
अगदी.
आणि विशेष म्हणजे हे पूर्ण ग्रहण भारतात सगळीकडे दिसणार आहे. त्यामुळे मग याचे नियम काय, पुण्यकाळ म्हणजे काय, हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आज आपण याच सगळ्या माहितीचा जरा विस्तारित आढावा घेऊया.
हो, नक्कीच. अनेकदा कसं होतं की अशा खगोलीय घटना आणि आपल्याकडच्या श्रद्धा, परंपरा यांचा एक संगम झालेला दिसतो.
बरोबर.
तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आज आपण मुख्यत्वे या ग्रहणाशी जोडलेल्या ज्या पारंपरिक समजुती आहेत, धार्मिक नियम आहेत आणि काय म्हणतात त्याला, आचरण कसं असावं यावर जास्त बोलूया.
विज्ञानाचा भाग आहेच, पण हे जे स्रोत आहेत ते जरा पारंपरिक बाजू जास्त उलगडतात.
हो.
तर मग सुरुवात करूया अगदी बेसिक माहितीपासून. म्हणजे हे ग्रहण नक्की कधी आहे आणि कुठे कुठे दिसणार आहे, कारण वेळा महत्वाच्या आहेत.
हो, तर मिळालेल्या माहितीनुसार भारतीय वेळेनुसार ग्रहण लागण्याची वेळ म्हणजे जेव्हा चंद्र पृथ्वीच्या छायेत शिरायला सुरुवात करेल ती आहे रात्री 9 वाजून 57 मिनिटांची.
अच्छा, म्हणजे जवळजवळ रात्रीचे 10 वाजता.
हो, त्यामुळे भारतात कुठेही वेळेत फारसा फरक नसेल.
ओके. आणि याचा मध्यकाळ म्हणजे जेव्हा ते अगदी उच्च बिंदूवर असेल, तो क्षण महत्वाचा मानतात ना?
हो, बरोबर. ग्रहणाचा मध्य म्हणजे जेव्हा चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या त्या गडद छायेत असेल तो रात्री 11 वाजून 42 मिनिटांनी आहे. आणि या माहितीत असं पण सांगितलंय की यावेळी चंद्र पूर्ण काळा नाही दिसणार, तर तो जरा तांबूस रंगाचा दिसू शकतो.
अच्छा, ज्याला ब्लड मून म्हणतात तो?
अगदी तसा उल्लेख आहे यात.
ओके, म्हणजे पूर्ण काळोख नाही तर तांबूस छटा. आणि मग हे ग्रहण सुटेल कधी? मोक्ष कधी आहे?
ग्रहण सुटण्याची म्हणजे मोक्षाची वेळ पहाटे 1 वाजून 27 मिनिटांची आहे.
म्हणजे रात्री उशिरा सुरू होऊन पहाटेपर्यंत हे चालणार आहे.
हो, म्हणजे एकूण साधारण 3.5 तासांचा हा कालावधी आहे प्रत्यक्ष ग्रहणाचा.
3.5 तास, बराच वेळ आहे हा. आणि हे फक्त भारतात दिसणार आहे की अजून कुठे?
नाही, या नोंदी पाहिल्या तर ही बऱ्यापैकी मोठी जागतिक घटना आहे. म्हणजे संपूर्ण आशिया खंड तर आहेच, पण युरोप, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड.
अरे वा.
इतकंच काय, अगदी नॉर्वेसारख्या उत्तरेकडच्या देशातही हे दिसेल असं म्हटलंय. त्यामुळे याचं महत्त्व फक्त भारतापुरतं नाहीये.
हे महत्वाचं आहे. बरं, आता वेळा आणि ठिकाणं झाली, आता जरा पारंपरिक नियमांकडे येऊया. ग्रहण म्हटलं की वेधकाळ आणि पुण्यकाळ हे शब्द हमखास ऐकायला मिळतात. काय आहे याबद्दल माहिती आपल्या स्रोतांमध्ये? सुरुवात वेधकाळपासून करूया का? काय असतो हा नक्की?
हो, वेधकाळ म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्यक्ष ग्रहण सुरू होण्याआधीचा एक विशिष्ट काळ. या काळात काही नियम पाळले जातात, म्हणजे एक प्रकारची तयारी किंवा निर्बंधांचा काळ म्हणता येईल.
ओके.
या माहितीनुसार हे ग्रहण जरी रात्री लागत असलं तरी त्याचे वेध 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी सुरू होतील.
काय सांगताय? म्हणजे दुपारी साधारण 12:30 पासूनच?
हो.
आणि हे कधीपर्यंत पाळायचे मग?
हे वेध ग्रहण संपेपर्यंत, म्हणजे पहाटे 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत पाळावे लागतील असं स्पष्ट लिहिलंय. म्हणजे हिशोब केला तर जवळपास 13 तास.
13 तास. हा तर खूप मोठा काळ आहे. मग यात काय काय नियम पाळायचे असतात? काही बंधनं असतात का?
हो, मुख्य नियम जो इथे सांगितला आहे तो म्हणजे अन्न पदार्थ खाणं निषिद्ध मानलं जातं. म्हणजे शिजवलेलं अन्न किंवा इतर काही खाण्याचे पदार्थ टाळायचे.
अच्छा.
पण यात पाणी पिणं, झोपणं किंवा नैसर्गिक विधी म्हणजे मलमूत्र विसर्जन यांसारख्या आवश्यक गोष्टींवर बंधन नाहीये वेदकाळात.
ओके, म्हणजे खाण्यावर मुख्य बंधन आहे. पण मग हे नियम सगळ्यांना सारखेच आहेत का? कारण 13 तास काही न खाणं सगळ्यांना नाही जमणार.
नाही, बरोबर आहे. इथे एक महत्वाची गोष्ट आहे. सवलत दिली आहे या माहितीनुसार लहान मुलं, खूप वृद्ध व्यक्ती, आजारी लोक आणि विशेषतः गर्भवती महिला यांच्यासाठी हे नियम थोडे शिथिल आहेत.
हम्म हम्म
म्हणजे त्यांच्यासाठी वेदकाळ दुपारी 12:30पासून नाही तर संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून सुरू होईल असं सांगितलंय. म्हणजे त्यांना थोडी सूट आहे.
अच्छा, ही खरंच महत्वाची नोंद आहे. म्हणजे गरजेनुसार यात बदल आहेत. बरं, आता वेदकाळानंतर येतो पुण्यकाळ. याचा काय अर्थ आणि तो कधी असतो?
पुण्यकाळ म्हणजे प्रत्यक्ष ग्रहणाचा काळ. म्हणजे ज्या काळात ती खगोलीय घटना घडत असते ना, तो काळ. हा काळ धार्मिक कार्यांसाठी विशेष फलदायी मानला जातो, म्हणून त्याला पुण्यकाळ म्हणतात.
ओके.
या माहितीनुसार रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी ग्रहण लागल्यापासून ते पहाटे 1 वाजून 27 मिनिटांनी सुटेपर्यंतचा जो 3.5 तासांचा काळ आहे तो पुण्यकाळ आहे.
म्हणजे जो प्रत्यक्ष ग्रहणाचा मुख्य वेळ आहे तोच पुण्यकाळ. मग या काळात काय करायचं? वेदकाळात खाण्यावर बंधन होतं, इथे काय वेगळं आहे?
पुण्यकाळात नियम जरे जास्त कडक होतात असं दिसतंय. या माहितीत स्पष्ट म्हटलंय की या काळात पाणी पिणे, झोपणे किंवा भोजन करणे हे पूर्णपणे टाळावं.
अरे बापरे!
म्हणजे वेध्यकाळात जी झोपण्याची किंवा पाणी पिण्याची सूट होती ती पुण्यकाळात नाही.
म्हणजे 3.5 तास पाणी पण नाही प्यायचं आणि झोपायचं पण नाही. हे तर अजूनच कठीण वाटतंय. यामागे काही खास कारण दिलंय का या स्रोतांमध्ये?
थेट कारण असं स्पष्ट नाहीये, पण अंदाज असा लावता येतो की या काळात शरीर आणि मनाला जास्तीत जास्त शुद्ध आणि जागृत ठेवायचा असावा, कारण याच काळात धार्मिक कार्यांना खूप महत्त्व दिलंय.
हां.
म्हणजे या स्रोतांनुसार पुण्यकाळात मंत्रजप करणे, ध्यान करणे, होम हवन, पूर्वजांसाठी तर्पण किंवा श्राद्ध आणि दानधर्म या गोष्टी अत्यंत प्रभावी ठरतात असं मानलं जातं.
आणि हो, मला आठवतंय, या जपाबद्दल एक खूप विशेष गोष्ट सांगितली होती.
हो, ती खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. या माहितीपत्रकात स्पष्ट लिहिलंय की ग्रहण काळात केलेला एक मंत्रजप हा इतर वेळी केलेल्या 1000 जपांच्या बरोबरीचा असतो.
1000 जप एका जपाचं फळ 1000 पट.
हो, म्हणजे या काळात केलेल्या साधनेचं फळ अनेक पटींनी मिळतं असा विश्वास यामागे आहे. त्यामुळे जे लोक नियमित साधना वगैरे करतात त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे एक मोठी संधी आहे.
हे तर साधकांसाठी खूपच महत्वाचं आहे. म्हणजे हा काळ केवळ नियम पाळण्याचा नाहीये, तर आध्यात्मिक प्रगतीसाठी वापरायचा आहे असं दिसतंय यातून.
अगदी अगदी. आणि म्हणूनच या काळात काय करावं यावर जास्त जोर आहे. यात असंही सांगितलंय की ग्रहण सुरू होण्यापूर्वी स्नान करून शुद्ध व्हावं आणि ग्रहण संपल्यावर लगेच परत स्नान करावं.
अच्छा.
इतकंच नाही तर ग्रहणानंतर घरात, विशेषतः देवघरात स्वच्छता, शुद्धी करावी असेही सुचवलं आहे.
म्हणजे ग्रहणाच्या आधी आणि नंतर स्नान महत्वाचं आहे, पण ग्रहणाच्या दरम्यान नाही करायचं, बरोबर?
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे. माहितीनुसार प्रत्यक्ष ग्रहण चालू असताना म्हणजे पुण्यकाळात स्नान करणं टाळावं. स्नान हे ग्रहणाच्या स्पर्शापूर्वी आणि मोक्षानंतर करायचं आहे.
हे नियम खरंच बरेच तपशीलवार आहेत. आता आपण थोडं या नियमांमागचा किंवा या आचरणामागचा आध्यात्मिक विचार काय आहे त्याबद्दल बोलूया. या स्रोतांमध्ये काय म्हटलंय, चंद्र आणि ग्रहण यांचा संबंध कसा जोडलाय?
यात एक महत्वाचा विचार आहे. चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो असं या माहितीत म्हटलं आहे.
मनाचा कारक म्हणजे?
म्हणजे आपल्या भावना, आपले विचार, आपली मानसिक स्थिती यावर चंद्राचा प्रभाव असतो अशी एक पारंपरिक श्रद्धा आहे.
अच्छा, चंद्र म्हणजे आपलं मन. मग ग्रहणाचा मनावर काय परिणाम होतो असं मानतात?
या स्रोतानुसार ग्रहणाच्या वेळी कसं होतं, चंद्र पृथ्वीच्या छायेत येतो, त्यामुळे तो एक प्रकारे पीडित किंवा अस्थिर होतो. आणि चंद्राची ही जी अस्थिरता आहे तिचा परिणाम आपल्या मनावरही होऊ शकतो. म्हणजे मन जास्त चंचल होणं, विचारांमध्ये गोंधळ उडणं, अस्वस्थ वाटणं असे परिणाम जाणवू शकतात असं सूचित केलं आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आकाशात घडणाऱ्या एका घटनेचा परिणाम थेट आपल्या मानसिक स्थितीवर होतो असं मानलं जातंय. मग यावर उपाय काय दिला आहे?
उपाय म्हणूनच पुण्यकाळात ध्यान आणि नामस्मरणावर इतका जोर दिला आहे.
अच्छा.
या माहितीनुसार जप आणि ध्यानाने काय होतं, मन एकाग्र होतं, विचारांची गर्दी कमी होते आणि चंद्राच्या त्या अस्थिरतेमुळं जो काही नकारात्मक परिणाम होऊ शकतो तो टाळता येतो किंवा कमी करता येतो. मन शांत आणि स्थिर राहायला मदत होते.
म्हणजे हे नियम आणि साधना यांचा उद्देश फक्त परंपरा पाळणं नाही, तर आपल्या मानसिक संतुलनासाठी पण ते महत्वाचं मानलं गेले आहे.
अगदी तसंच. या स्रोतांचा सूर बघितला तर हे चंद्रग्रहण म्हणजे केवळ एक खगोलीय घटना नाहीये, तर ती एक आत्मशुद्धीची संधी आहे, आत्मपरीक्षणाची संधी आहे, पापांचं क्षालन करण्याची संधी आहे असं मानलं जातंय.
हम्म.
या काळात योग्य नियम पाळून चांगली कामं, पुण्यकृत्ये करून आपण केवळ आध्यात्मिकच नाही तर मानसिक फायदा पण मिळवू शकतो, असा विश्वास या माहितीतून दिसतोय.
म्हणजे या 3.5 तासांच्या काळात स्वतःकडे लक्ष देणं, शांत राहण्याचा प्रयत्न करणं आणि सकारात्मक राहणं महत्वाचं आहे. उगाच घाबरून न जाता किंवा दुर्लक्ष न करता या वेळेचा चांगला उपयोग कसा करायचा यावर भर आहे.
हो, नक्कीच. आणि काय टाळावं याबद्दलही पुन्हा स्पष्ट सूचना आहेतच. जसं आपण बोललो, झोपणे, भोजन करणे टाळावं. शक्य असल्यास नैसर्गिक विधीसुद्धा टाळावेत असं म्हटलंय, पण अर्थात ते गरजेनुसारच शक्य आहे.
बरोबर.
आणि कामविषयक कृतींपासून दूर राहावं असाही सल्ला आहे. या सगळ्याचा उद्देश कदाचित इंद्रियांना ताब्यात ठेवून मनाला उच्च विचारांकडे वळवणं हाच असावा.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर या काळात शरीर आणि मन या दोन्हीवर संयम ठेवायचा आहे.
बरोबर. या सगळ्या माहितीचा जर विचार केला तर ही खगोलीय घटना आणि तिच्याशी जोडलेल्या ज्या पारंपरिक आध्यात्मिक संकल्पना आहेत यांचा एक छान मिलाप दिसतो. विज्ञान आपल्याला ग्रहणामागची कारणं, गणितं समजावून सांगतं, तर ही माहिती आपल्याला त्या घटनेकडे एका वेगळ्या आत्मिक नजरेने कसं बघता येईल याचं मार्गदर्शन करते.
खरंय. चला तर मग आपण आज जी चर्चा केली त्याचा एक छोटासा आढावा घेऊया. आपण 7 सप्टेंबर 2025च्या खग्रास चंद्रग्रहणाबद्दल बोललो. भारतीय वेळेनुसार रात्री साधारण 10 ते पहाटे 1:30 वाजेपर्यंत ही ग्रहण असणार आहे. पूर्ण भारतातून दिसेल आणि आशिया, युरोप, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया अशा अनेक खंडांमधून दिसेल.
हो, आणि आपण वेदकाळाबद्दल बोललो, जो दुपारी 12:30 पासून सुरू होईल. अर्थात बालक, वृद्ध, गरोदर, आजारी व्यक्तींसाठी संध्याकाळी 5:15 पासून हा ग्रहण संपेपर्यंत असेल. यात मुख्य म्हणजे अन्नवर्ज्य आहे.
बरोबर. आणि त्यानंतर पुण्यकाळ, जो प्रत्यक्ष ग्रहणाचा 3.5 तासांचा काळ आहे. यात खाणं, पिणं, झोपणं टाळायला सांगितलं आहे.
आणि याच पुण्यकाळात जप, ध्यान, दान यांसारख्या गोष्टींना खूप महत्त्व आहे, कारण या काळात केलेल्या साधनेचं फळ हजार पटींनी मिळतं असं या स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
हो, आणि ग्रहणापूर्वी आणि नंतर स्नान करायचं, पण प्रत्यक्ष ग्रहणात नाही.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे ग्रहणात मन अस्थिर होऊ शकतं, म्हणून ध्यान आणि नामस्मरणाने ते शांत ठेवावं असं सुचवलंय. त्यामुळे ही घटना केवळ आकाशातली नाही, तर आपल्या आंतरिक साधनेची आणि शुद्धीची संधी मानली जाते.
तर या स्रोतांमधून आपल्याला या खगोलीय घटनेकडे बघण्याचा एक पारंपरिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन मिळाला. नियम, वेळ, काय करावं, काय टाळावं यासोबतच त्यामागचा विचार काय आहे हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला.
हो, आणि या सगळ्या माहितीच्या पलीकडे जाऊन एक विचार मनात येतोय, जर चंद्र खरोखरच मनाचा कारक आहे आणि ग्रहणात तो अस्थिर असतो, तर मग त्या काळात हे बाह्य नियम पाळण्याबरोबरच आपण जाणीवपूर्वक स्वतःच्या मानसिक आणि भावनिक स्थितीचं निरीक्षण केलं तर?
हां, म्हणजे कसं?
म्हणजे आपल्या मनात काय विचार येत आहे, भावना कशा बदलता आहेत, याचं फक्त साक्षी भावाने निरीक्षण करणं, त्यावर प्रतिक्रिया न देता फक्त बघणं, हा पण एक वेगळा अनुभव असू शकेल. म्हणजे या माहितीच्या पलीकडचा, पण कुठेतरी तिच्यातूनच प्रेरणा घेणारा, यावर नक्कीच विचार करायला हरकत नाही.